श्री गणेशाय नमहा नामधारक सिद्धयोग्याला म्हणाला हे मुने तुमच्या मुखातून गुरुचरित्र ऐकायला मिळणे हे केवढे भाग्य तुम्ही मला भेटलात मी धन्य झालो तुमच्या कृपाप्रसादाने मला परमार्थाविषयी रुची निर्माण झाली आहे मला तुम्ही श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आल्याचे सांगितलेत कृपया तेथील वृत्तांत सांगा सिद्धांनी पुढील कथा सांगण्यास सुरुवात केली गाणगापूर येथे भीमा व अमरजा यांचा संगम आहे हे स्थान अतिशय पवित्र असून तेथे आठ तीर्थे आहेत श्री गुरु तेथे गुप्त रूपाने राहिले होते ते संगमावरील राणात वास्तव्य करायचे आणि मध्यान्नासमये गाणगापुरात भिक्षेसाठी यायचे त्यावेळी तेथे ब्राह्मणांची शंभर एक घरे होती ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते तेथे एक दरिद्री ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता त्याच्यापाशी एक वृद्ध आणि वांस मैस होती तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई श्री गुरु त्याच ब्राह्मणाकडे नित्यनेमाने भिक्षेसाठी जात असत ते पाहून लोक हसायचे त्यांची निंदा करीत म्हणायचे या यतीला काही तारतम्य नाही आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते आमच्याकडून उत्तम भिक्षा मागण्याची शक्यता असूनही हा त्या भिकारड्याकडेच जातो याला काय म्हणावे तो ब्राह्मण गरीब असला तरी वृत्तीचा आणि भाविक होता म्हणूनच भक्तवत्सल श्रीगुरु त्याच्याकडे भिक्षेसाठी जात असत त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर म्हणूनच श्रीगुरूंची पावले त्याच्या घराला लागत होती वैशाखातील एके दिवशी श्रीगुरु नेहमीप्रमाणे त्याच्या घरी गेले होते तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वराला त्याच्या पत्नीने नमस्कार केला त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाली माझे पती धान्य घेऊन एवढ्यात येतीलच तोपर्यंत आपण विश्रांती घ्या त्यावेळी तिची मैस अंगणातच बांधलेली होती ब्राह्मणीच्या बोलण्यातील आर्तता जाणून श्रीगुरु तिला म्हणाले धान्य नाही म्हणून मला थांबवू नकोस भिक्षा म्हणून या महिषीचे दूध दिले तरी चालेल तेव्हा ब्राह्मणी म्हणाली महाराज ही मैस वांस आणि म्हातारी आहे तिने कधीही दूध दिले नाही तिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर गुजराण करतो श्री गुरु म्हणाले तुझे म्हणणे पटत नाही तू तिचे दूध काढून आण बरं ती ब्राह्मणी एका काष्टपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेली तिने आचळ पाण्याने स्वच्छ धुवून ती दूध काढू लागली तर काय आश्चर्य त्या म्हशीला पान्हा फुटला तिने दोन भांडी भरून दूध दिले ब्राह्मणीने दूध घरात आणले श्री गुरु हे सामान्य यती नसून अवतारी महात्म्य आहेत अशी तिची पूर्ण खात्री पडली होती तिने दुधाचे भांडे श्रीगुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले ते दूध प्राशन करून संतुष्ट झालेले श्रीगुरु तिला आशीर्वाद देताना म्हणाले तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करील तुझी मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील त्यानंतर ते संगमावर परतले आज ब्राह्मणीचा आनंद गकणात मावत नव्हता ती घरी आलेल्या पतीला तिने ते शुभवृत्त सांगितले तो चमत्कार कळताच त्यालाही मोठे आश्चर्य वाटले तो पत्नीला म्हणाला त्यांच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सरले तो सामान्य मनुष्य नसून ईश्वरी अवतार आहे आपण त्यांच्या दर्शनात जाऊ ती दोघे संगमावर गेली श्रीगुरूंचे दर्शन घेऊन त्यांनी भक्तिभावाने पूजा केली त्यांना नैवेद्य व तांबूल अर्पण केला स्तवन केले प्रदक्षिणा घातली श्रीगुरूंची सेवा करताना त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते श्रीगुरूंच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य वैभव संपन्न झाले त्यांना सदृढ संतती झाली ते कुटुंब सुखात आनंदात राहू लागले सिद्ध म्हणाला नामधारका ब्रह्मदेवाने ललाटी काहीही लेख लिहिलेला असला तिने श्रीगुरू तो बदलू शकतात असे आहे त्यांचे अगाध महात्म्य श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कु कृपाप्रसाद लाभतोच त्यांच्यावर गुरुकृपा होते तो नर भाग्यवंत होतो त्याचे सुदैव काय वर्णन करावे श्रीगुरूंचं चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी होतो त्यांच्या घरी दैन्य राहतच नाही